तर आज आपण नूतन प्राथमिक शाळेमध्ये APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त वाचन कल्याण दिन साजरा कार्यक्रम करावा. तर आज ह्या प्रोग्रामसाठी आपल्याला लाभलेले आहेत फुलसागर सर आणि मॅडम आणि त्यांची नात वेदिका मुळे आणि सादर करणार आहे. तर वेदिकाला मी विनंती करते की तिने तिचं मार्गदर्शन आमच्यासमोर सादर करावं.
मी वेदिका कृष्णकांत मुले, दत्ता बारवाली, मोठा गट, नूतन शाळेत मी शिकत आहे. आज 15 ऑक्टोबर अब्दुल कलाम यांची सॉरी अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज 15 ऑक्टोबर अब्दुल कलाम यांची जयंती. जयंती म्हणजे वाढदिवस. Happy birthday. Happy birthday म्हणल्यावर आपल्याला केक, फुगे, मेणबत्त्या आठवतात. आपण त्या फुगांना पकडला हवेत उंच उंच झेपावणारे. आपण त्या फुगांना पकडायला जातो, पण ते हातात आले असे वाटतात, पण निटूनच जातात. अब्दुल कलाम यांच्या बाबतीत मात्र असे नव्हते. त्यांनी हवेत उडणाऱ्या फुगांना नव्हे, तर हवेत उडणाऱ्या विमानांना आणि पंख नसलेल्या पण उडणाऱ्या यानाला पकडण्याचे स्वप्न पाहिले. अशी किनी गंमत. खरंच माणसाला प्रगती करायची असली तर त्यांनी उंच उंच स्वप्न पाहिली पाहिजे. नाही तर अब्दुल कलाम म्हणतात त्याप्रमाणे झोप न येऊ देणारी आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी कष्ट खूप करायला हवी. अब्दुल कलाम यांचा जन्म रामेश्वर इथे एका गरीब कुटुंबात झाला. वडील नावाळी होते, म्हणजे नाव होडी चालवणारे. समुद्रात अथांग पाण्यात तरंगत होडी चालते. वर निळीभोर सुंदर आकाश. या वातावरणाने कलाम यांना सुंदर विचार करायला शिकवले असे. कुटुंबात झाला, पण त्यांचे सगळे मित्र आजूबाजूचे वातावरण ब्राह्मण कुटुंबाचे होते. अब्दुल कलामांचा प्रेमळ स्वभाव, अभ्यास करण्याची चित्त पाहून त्यांना सर्वजण जवळ करत, प्रेमाने घरी बोलावत. देवावर त्यांची श्रद्धा होती. कष्ट आपण करावे, मनात श्रद्धा ठेवून देव यश देतस असे त्यांना वाटे. ते खूप हुशार होते. शाळेत चांगले मार्क घेत. इंजिनिअरिंगला गेल्यावर त्यांनी विमान बनवण्याचे शिक्षण घेतले आणि तसे बनवलेही. त्यांना त्यांच्या सरांनी शाबासकी दिली. विमानाला पंख असतात म्हणून ते आकाशात भरारी घेते. कलामांना वाटले पंख नसलेलेही झेपावणारे विमान बनवावे, म्हणजे यान रॉकेट बनवावे. मनात विचार आला की ते प्रयत्नाला लागत. अफाट कष्ट करून त्यांनी संशोधन केले आणि यान बनवले. त्रिशूल, अग्नी, आकाश, पृथ्वी या नावाची याने त्यांनी बनवली. जणू प्रतिभेचे पंख लावून अब्दुल कलाम झेप घेत होते आणि अग्नी पृथ्वीचे पंख लावून आकाशाकडे घेत होते. शाली बनवले म्हणून त्यांना भारताचे मिसाईल मॅन म्हणतात. कलामांचे संशोधनाचे इंदिरा गांधी, पंडित नेहरू यांनी खूप कौतुक केले. विशेष म्हणजे इंदिरा गांधी अवॉर्ड त्यांना मिळाला. पद्मभूषण, पद्मविभूषण ही पदवी त्यांना मिळाली. पुढे ते भारताचे राष्ट्रपती झाले, भारतरत्न झाले. मुलांनो, भारताचे हे राष्ट्रपती फारच वेगळे होते. खूप साधे, सरळ, हसले हसरे होते. त्यांना लहान मुले आवडत. हेच देशाचे भवितव्य आहे असे वाटे. तरुण मुले म्हणजे देशाची शक्ती आहे असे वाटे. मधुबन भान पानाले सरळ जरा सहजील असे लांब केस, हसरा चेहरा, यामुळे अब्दुल कलाम मला खूप आवडतात. मलाही वाटते सायंटिस्ट व्हावे. मला प्रयत्नही खूप करावे लागतील, पण त्यांचं स्वप्न पाहायला काय हरकत आहे? आता कलामांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे आता केक कापू आणि देशासाठी काम करू. आणि अब्दुल कलामांना माझे वंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आजची आपली पाहुणी वेदिकाला असं म्हणता येईल की मूर्ती लहान कीर्ती महान. एवढीशी छोटीशी बालवाडीच्या वयाची असूनही तिने आपल्यासमोर APJ Abdul Kalam यांचे विचार खूपच छान आणि समजण्यासारख्या शब्दात सर्वांना समजावून सांगितले आहे. आणि आमची पण अशीच अपेक्षा आहे की तू सुद्धा, जसं आपण म्हणतो की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याचप्रमाणे तू सुद्धा APJ Abdul Kalam, missile man of India, त्यांच्यासारखंच तू सुद्धा आपल्या देशासाठी मोठं योगदान देशील ही आमच्या सर्वांकडून आशा, अपेक्षा आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
एवढं मोठं भाषण एवढं लागलं ते.
आणि आज आपण आपल्या आलेल्या मान्यवरांचा आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय गोरे सर यांच्या हस्ते आणि वेदिकाचा सुद्धा सत्कार करत आहोत.
त्याचं कौतुक झालं पाहिजे. या
या.
कुठे जाणार? अभिनंदन.
वाकून नमस्कार करा.
नाही, असू द्या, असू द्या, असू
वाकू द्या सर, वाकू द्या, आशीर्वाद द्या. हां, नमस्कार करा, वाकून जय कर.
नाही नाही.
हां हां हां.
अरे बापरे! यांची मोठी करावं.
भाग्य की आम्हाला अशा गुणवंत विद्यार्थ्याचं मार्गदर्शन आज मिळालेलं आहे. मॅडम, तर
फक्त एवढंच म्हणेन मी बरं का, तुम्ही लोकांनी वेदिकाचं जे आज कौतुक केलं हे निष्फळ जाणार नाही नक्कीच. कारण कसं आहे की अब्दुल कलामांना सुद्धा जेव्हा त्यांच्या शिक्षकांनी नावाजलं किंवा पारितोषिक दिलं, हे त्यांना राष्ट्रपती पुरस्कारापेक्षा सुद्धा खूप छान वाटलेलं होतं आणि तिथूनच त्यांनी आणखी झेप घेतलेली होती. म्हणून तुम्ही लोकांनी केलेलं कौतुक, प्रेरणा, मार्गदर्शन आणि तिच्याकडे असलेलं तुमचं लक्ष हे तिचं लक्ष गाठायला तिला खूप मदत करणार आहे. आणि आम्ही कुटुंबाच्या वतीने सुद्धा आपल्याला सांगू इच्छितो की माझ्या मुली, माझे जावई, त्यानंतर पुढची सगळी पिढी, माझ्या बहिणीची मुलं याच शाळेमध्ये लहानाची मोठी झाली आणि खूप मोठी झाली.
आता हे माझ्या आयुष्यातलं कदाचित हा शेवटचा टप्पा असेल की माझी नात तुमच्या शाळेमध्ये आलेली आहे आणि तुम्ही तिच्याकडे लक्ष देत आहात. आम्ही सुद्धा कुटुंबीय सगळे खूप प्रयत्न करू. या शाळेबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे, गर्व आहे. ही शाळा अशीच वरच्यावर उन्नत होत राहो, तिची प्रगती आसमंतामध्ये पसरो आणि त्यासाठी आम्हाला थोडा बहुत तरी का असेना हातभार लावता यावा, प्रयत्न करता यावा. कुटुंबीय म्हणून आम्ही तिच्याकडे लक्ष देऊच, परंतु शाळेला सुद्धा कुठे जिथे आमची गरज वाटेल तिथे तिथे आम्ही असू, एवढंच मी आज या दिनी अब्दुल कलामांना वंदन करून म्हणते आणि थांबते. धन्यवाद. शाळेच्या हेडमास्तर सरांनी, सर्व शिक्षकांनी या कार्यक्रमासाठी जो परिश्रम घेतलेले आहेत आणि आम्हाला जी संधी दिलेली आहे त्याबद्दल आम्ही सर्व कुटुंबीय खूप खूप मनपूर्वक आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. खरं तर ही दसऱ्याच्या दिवशी खरं तर आम्हालाच चालून आलेली सुवर्ण संधी आहे आणि तुम्ही निर्धास्त राहा. आमच्या शाळेचे प्रत्येक लेकरं हे आमचे स्वतःचे लेकरं असल्याप्रमाणेच आम्ही त्यांना ट्रीट करतो. आणि आजचं आपल्या शाळेचे माननीय मुख्याध्यापक गोरे सर आणि पाहुणे आले त्या सर्वांचे आभार. त्याचप्रमाणे शाळेतले सर्व शिक्षक बंधू भगिनी हे सुद्धा ह्या प्रोग्रामला हजर राहिले. आणि आपले सर्व पालक आणि ऑनलाईन असलेले सर्व विद्यार्थ्यांचेही आभार. एवढे म्हणून आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते.
धन्यवाद सर.
हां.